खानापूर मतदारसंघामध्ये आडवा आडवीचे आणि जिरवा जिरवेचे राजकारण बंद करण्यासाठी कर्तृत्ववान, विकासाची धमक असणारे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार वैभव पाटील यांना प्रचंड मतांनी निवडून द्या, असे प्रतिपादन राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश उपाध्यक्ष राजू शेठ जानकर यांनी केले. ते गावठाण भेंडवडे येथे वैभव पाटील यांच्या प्रचार दौऱ्यात बोलत होते. यावेळी माजी आमदार सदाशिवराव पाटील, राष्ट्रवादी सांगली जिल्हा कार्याध्यक्ष ॲडव्होकेट बाबासाहेब मुळे उपस्थित होते. यावेळी स्वागत प्रास्ताविक सागर लोखंडे यांनी केले. यावेळी जनार्दन लोखंडे, बबन पवार, श्रीकांत लोखंडे, हनुमंत जानकर, पोपट लोखंडे, तातोबा जानकर, रमेश यादव, उत्तम जानकर, माजी उपसरपंच सूर्यकांत जानकर, अल्लादीन जमादार, किसन कदम, दीपक इंगळे, हनुमंत घोडके, सत्यवान कांबळे, विश्वास माने, गिरीश लोखंडे, इंद्रजित यादव, महेश पाटोळे, अनमोल जानकर, सुजित जानकर, अनिल जगदाळे आदी मान्यवर कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते. ओंकार कोळी, Agrani News, विटा.